पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष, इंदापूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार सुरेश अनंतराव जकाते यांचं वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी पाच डिसेंबरला दुपारी साडेतीन वाजता हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. वयाच्या पंधराव्या वर्षी सुरेश जकाते यांनी त्यांचे वडील कैलासवासी अनंतराम शामराव जकाते यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकारितेला सुरुवात केली. पस्तीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी विविध वर्तमानपत्रातून पत्रकारिता केली. वृत्तपत्र विक्री तसेच पत्रकारिता क्षेत्रात सातत्य ठेवून आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. इंदापूर तालुका सचिव, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहत होते. त्यांनी विविध वर्तमानपत्रांचे वार्ताहर, बातमीदार म्हणूनही काम केले. ते कट्टर हिंदुत्ववादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते होते. प्रवाहाविरुद्ध लिहिणारे पत्रकार म्हणून ते प्रसिद्ध होते. त्यांच्या साधेपणामुळं, कामातील निष्ठेमुळं, बातमी संकलनातील अचूकतेमुळं ते सहकाऱ्यांमध्ये लोकप्रिय होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, जावई, नात, भाऊ, भावजय, पुतणा, पुतणी असा परिवार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.